गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने आयोजित मोफत आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात हृदयविकार, मधुमेह, थायरॉइड, दमा, पॅरालिसिस आणि संधिवात यासारख्या अनेक आजारांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच ई सी जी आणि इतर महत्त्वाच्या चाचण्यांचाही लाभ रुग्णांना मिळाला. डॉक्टर रत्नदीप गवळी आणि हॉस्पिटलचे डायरेक्टर राजेश टेलर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या तीन वर्षात पेण आणि ग्रामीण भागात आरोग्य सेवा देण्याचा उपक्रम सुरू आहे. यावेळी बोलताना राजेश टेलर म्हणाले, जुन्या वास्तूमध्ये असताना आम्ही वारंवार मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन केले, त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास निर्माण झाला. आता नवीन वास्तूत हे पहिलेच शिबिर असून भविष्यात अशा उपक्रमांची संख्याही वाढवू. शिबिराचे उद्घाटन हॉस्पिटलचे डायरेक्टर राजेश टेलर आणि शिल्पा टेलर यांच्या हस्ते झाले. यावेळी doctor Nayan Brahme, doctor Krushikesh Gosavi, manager Sunil Kamble, doctor Shubham Mhatre, doctor Riya Mahendra Pingale आणि गॅलेक्सी हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमने शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
नमस्कार. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेणच्या वतीने मी chief medical officer doctor Rishikesh Gosavi. सर्वप्रथम आज जे जे रुग्ण आपल्या आयोजित केलेल्या शिबिरासाठी आलेत व त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या शिबिराची वैशिष्ट्य अशी होती की आज आपण मोफत फिजिशियनचा सल्ला देऊन रक्ताच्या तपासण्या, रक्तामध्ये असणारे साखरेचं प्रमाण, चरबीचे प्रमाण व सर्वात महत्त्वाचे नसांच्या कमकुवत झालेल्या परिस्थितीचे निदान करणारे म्हणजेच नर्व कंडक्शन वेलॉसिटी तपासणी, जी बाहेर जर आपण बघितली तर मुंबईसारख्या ठिकाणी तीन साडेतीन हजारामध्ये उपलब्ध असते, ज्या तपासणीची डायबिटीसच्या वृ पेशंटला अत्यंत गरज असते, त्या तपासणीचे आपण मोफत आयोजन करून दिले होते व त्या तपासणीचा लाभ बऱ्याच पेशंटांनी घेतला आहे. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमी देत राहावा. ही तपासणी आपण आज पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिली होती. या तपासणीमुळे बऱ्याच पेशंटचे जे जुने आजार आहेत त्याच्यावरती निदान होऊन योग्य उपचार करता येतील. त्याचबरोबर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये इतर सुविधा ज्या आहेत, जसं की चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टरांचे उपलब्धता, व्हेंटिलेटर, I C U, सुसज्ज ऑपरेशन थिएटर या गोष्टींचाही आपल्याला नक्कीच लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो की गॅलेक्सी हॉस्पिटल पेण येथे डॉक्टर नयन एस ब्रह्मे हे आपले चीफ कन्सल्टिंग फिजिशियन असून ते M B B S, M D medicine, Sion hospital pass out, शिवाय डायबिटीसचे तज्ज्ञ, साथीचे आजारांचे तज्ज्ञ हे सोमवार ते शनिवार रोज नऊ वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत उपलब्ध असते. तरी आपण सर्वांनी त्यांच्या या सर्व सुविधांचा नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद.